आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक. भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार.
2 वर्ष 11 महिने 18 दिवस अखंड बौद्धिक परिश्रम घेऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटना समिती यांनी जे संविधान निर्माण करून भारतीयांना दिले त्याबद्दल विनम्र अभिवादन. संविधानाने आम्हाला काय दिले? कलम नंबर 14, समानतेचा मूलभूत हक्क. कलम नंबर 15, धर्म, जात, लिंगावरून भेदभावास मनाई. कलम नंबर 16, सार्वजनिक समानतेची संधी. कलम नंबर 17, अस्पृश्यता नष्ट करणे. कलम नंबर 21, 6 ते 14 वयोगटातील मुलामुलींना मोफत शिक्षण. कलम नंबर 23, शोषणाविरुद्ध अधिकार. कलम नंबर 24, कारखान्यात मुलांना कामाला ठेवण्यास मनाई. एकच राजा संविधान माझा. संविधान दिनाच्या मनस्वी शुभेच्छा. शुभेच्छुक संध्या रवींद्र पाटील, इयत्ता पाचवी, शाळा गडखांब. मुख्याध्यापक तथा शिक्षण वृंद, आश्रमशाळा नगाव बु, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. पिन 425401.
2 वर्ष 11 महिने 18 दिवस अखंड बौद्धिक परिश्रम घेऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व घटना समिती यांनी जे संविधान निर्माण करून माणूस म्हणून जगण्याची जी संधी भारतीयांना दिली त्याबद्दल विनम्र अभिवादन. मंडळी, आमचे हक्क आम्हाला प्रिय आहेत, पण आज नागरिकांचे मूलभूत कर्तव्य देखील लक्षात ठेवत त्यांची अंमलबजावणी करणार आहोत.
प्रत्येक नागरिकाने संविधानाचे पालन करावे. संविधानातील आदर्श राष्ट्रध्वज व राष्ट्रगीताचा आदर करावा. देशाचे सार्वभौम एकता व अखंडत्व सुरक्षित ठेवावे. आपल्या देशाचे रक्षण करावे. आपल्या देशाचे रक्षण करावे व देशाची सेवा करावे. समता, बंधुता जोपासावी. महिलांचा आदर करावा. महिलांचा आदर करावा. पर्यावरणाचे जतन करावे. वैज्ञानिक दृष्टिकोन मानवतावाद जोपासावी. 6 ते 14 वयोगटातील सर्व पाल्यांना शिक्षकांची संधी उपलब्ध करून द्यावी. एकच राजा, संविधान माझा. संविधान दिनाच्या मनस्वी शुभेच्छुक सेजल मिलिंद पाटील, इयत्ता चौथी, जीप शाळा, गडखांब, ता.अमळनेर, जि.जळगाव. प्रति माननीय मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, आश्रम शाळा नगाव भू, ता.अमळनेर, जि.जळगाव.